नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो. आज आपण अक्षरांची लयबद्ध मांडणी हा घटक जाणून घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी फुलांचे हार पाहिलेच असतील. फुलांच्या हारामध्ये फुलांची रचना एका विशिष्ट प्रकारे केली की तो हार खूप सुंदर दिसतो. त्याचप्रमाणे आज आपल्याला अक्षरांची रचना करून अक्षरमालिकेला सुसंगतता आणायची आहे. चला तर मग सुरू करूया. अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रश्न प्रकारामध्ये प्रश्न सोडवताना खालील गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. अक्षरमालेतील अक्षरांची संख्या ही रिकाम्या जागेसह मोजून घ्यावी लागते. जसे की समजा तुम्हाला अक्षरमालिका दिली A dash B dash C dash D F E, तर ह्या अक्षरमालिकेतील अक्षरांची संख्या मोजताना एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अशा प्रकारे नऊ अक्षरे मोजावीत. त्यानंतर अक्षरांच्या संख्येनुसार योग्य गट पाडावे. जसे की नऊ अक्षरे असल्यास दिलेली अक्षरमालिका ही नऊ अक्षरांची आहे, तर ह्याच्यामध्ये गट पाडताना तीन तीन अक्षरांचे तीन गट होतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असे अक्षरांचे तीन गट होतील. किंवा एक, दोन, तीन, चार हा एक गट, चार, पाच, सहा, सात, आठ हा एक गट आणि राहिलेलं एक अक्षर असे चार अधिक चार अधिक एक असे गट होतील. समजा अक्षरमालिकेमध्ये बारा अक्षरं दिली असतील त्यावेळी तीन तीन अक्षरांचे चार गट किंवा चार चार अक्षरांचे तीन गट किंवा सहा अक्षरांचे दोन गट अशा प्रकारे अक्षरांचे गट तयार होतील. काही काही वेळेस अक्षरांचे समान गट पडत नाहीत, त्यावेळी तीन, चार, पाच अशा प्रकारे चढत्या क्रमाने, म्हणजेच उदाहरणार्थ अक्षरमालिका दिली ए बी सी, तर त्याचा पुढचा गट हा ए बी सी डी, त्याच्या पुढचा गट A B C D E अशा प्रकारे तीन, चार, पाच अशा प्रकारे वाढत जाणारे गट तयार होतात. कधी कधी अक्षरांचे गट हे तीन चार तीन चार अशा प्रकारे सुद्धा पाडावे लागतात. जसे की A B C, A B C D, परत A B C, A B C D असे गट तयार होतात.
कधी कधी अक्षरे ही क्रमाने वाढतात तर कधी कधी अक्षरे क्रमाने कमी सुद्धा होतात. म्हणजेच समजा ए अक्षर एकदा आलं तर बी अक्षर हे दोन वेळा येतं, सी अक्षर हे तीन वेळा येतं, डी अक्षर हे चार वेळा आणि ई अक्षर हे पाच वेळा. अशा प्रकारे गट तयार होतात. जर तुम्हाला हे सर्व नियम पाहिजे असतील तर या स्लाइडचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही ठेवू शकता. आता वेगवेगळ्या उदाहरणाद्वारे आपण प्रश्न कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. प्रकार एक. दिलेल्या स्क्रीनवर तुम्हाला एक उदाहरण दिसत आहे. यामध्ये रिकाम्या जागी योग्य अक्षरे भरून तो पर्याय खालील चार पर्यायांपैकी निवडायचा आहे. प्रश्न सोडवण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले रिकाम्या जागेसह एकूण अक्षरं मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. म्हणजे एकूण अक्षरमालिकेमध्ये सोळा अक्षरे आहेत. आता सोळा अक्षरांचे म्हटले तर चार चार असे गट, चार चारचे चार गट तयार होतात. चला तर मग पहिले गट पाडून घेऊ. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. चार चारचे गट पाडल्यानंतर तुम्हाला दिसेल की पहिल्या गटामध्ये ए बी डॅश डी, दुसऱ्या गटामध्ये बी सी डॅश ए, तिसऱ्या गटामध्ये सी डी ए डॅश आणि चौथ्या गटामध्ये डी ए डॅश सी. जर हे चारही गट निरखून पाहिले तर तुम्हाला समजेल की प्रत्येक गटामध्ये A B C D, C आहे इथे, सी आहे इथे, सी आहे इथे. म्हणजे पहिल्या गटामध्ये जर सी लिहिलं तर तुमचा पहिला गट ए बी सी डी हा तयार होतो. आता दुसऱ्या गटामध्ये ए आहे, बी आहे, सी आहे, पण डी नाहीये. जर इथे मी डी लिहिलं तर हा पूर्ण गट तयार होतो. परत इथे ए आहे पण बी नाहीये, सी आहे, डी आहे, म्हणजे इथे मी तुम्ही बी लिहू शकता. त्यानंतर ए याच्यामध्ये पण बी नाहीये, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक असा होईल सी डी बी बी. हा तुमचा काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय दुसरा हा तुमचा काय असणार आहे, उत्तराचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
अक्षरमालेतील प्रश्न सोडवताना तुम्हाला पर्यायांकडे सुद्धा लक्ष देण्याची खूप गरज आहे, कारण जर पर्याय बघितले तर प्रत्येक पर्यायामध्ये इथे सी आहे, इथे सी आहे, इथे पण सी आहे. कदाचित पहिलं अक्षर हे सी असू शकतं. यावर तुम्ही पुढच्या गटातील रिकाम्या अक्षराच्या जागी कोणते अक्षर आहे हा अंदाज लावू शकता. प्रकार दुसरा, दिलेल्या अक्षर मालिकेमध्ये रिकाम्या जागी योग्य अक्षर भरून दिलेल्या पर्यायांपैकी ती अक्षरं ओळखायची आहेत. नेहमीप्रमाणेच पहिल्यांदा एकूण अक्षरं मोजून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. अक्षरमाला ही एकूण पंधरा अक्षरांची आहे. आता पंधरा अक्षरे म्हटली तर तीन तीनचे पाच गट तयार होतात किंवा पाच अक्षरांचे तीन गट तयार होतात. पहिले तीन तीनचे पाच गट तयार करून बघू. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. आता दिलेली जर अक्षरमालिकेमधले गट बघितले तर पहिल्या गटामध्ये C dash D, C dash dash, C C dash, dash C D, C dash D असे पाच गट तयार होतात. जर अक्षरमालिकेमध्ये बघितलं तर सगळ्यात शेवटी डी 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 येतो आणि मग मध्ये आहे तो सी सी येतो. म्हणजे अक्षरमाला ही C C D, C C D, C C D, C C D आणि सी सी डी अशा प्रकारे तयार होणार आहे. म्हणजे रिकाम्या जागेमध्ये जर बघितलं तर C C, C C D, C C D, C C D, C C D आणि सी सी डी म्हणजे रिकाम्या जागेत C C D, C C D, परत डी सी सी म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे तुमचे या प्रश्नाचे उत्तर राहणार आहे. आता पाहूया प्रकार तिसरा. या प्रश्न प्रकारामध्ये सुद्धा अक्षरमालिकेमध्ये रिकाम्या जागी योग्य अक्षरे भरून दिलेल्या पर्यायांपैकी तो पर्याय उत्तर म्हणून निवडायचा असतो. बघा, दिलेल्या अक्षरमालिकेमध्ये पहिल्यांदा अक्षरे मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. एकूण सोळा अक्षरांची अक्षरमालिका आहे. आता सोळा अक्षरे म्हटल्यानंतर आपण चार चारचे चार गट तयार करतो, पण इथे चार चारचे गट तयार केल्यास बी डॅश ए बी हा एक गट, ए डॅश बी ए हा दुसरा गट, ए डॅश ए ए हा तिसरा गट आणि बी डॅश डॅश बी ह्या चारही गटांमध्ये लयबद्धता तयार होत नाही. त्यासाठी अशा वेळी तीन अक्षरांचा गट तयार करून बघायचा. बघा, बी डॅश ए हा एक गट, बी ए डॅश हा दुसरा गट, बी ए ए हा तिसरा गट, डॅश ए ए हा चौथा गट, बी डॅश डॅश हा पाचवा गट आणि हे एक अक्षर राहिलेले तसेच ठेवायचे. जर बघितलं तर सगळ्या गटांमध्ये बी ए ए अशी लयबद्धता येते. B A A, B A A, B A A, B A A, B A A. म्हणजे रिकाम्या जागी जर आपण लिहिले B A A, B A A, B A A, B A A तर आपलं उत्तर होतं B A A, B A A, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता आपण पाहणार आहोत प्रकार चौथा. यामध्ये सुद्धा समानच प्रश्न असतो. दिलेल्या अक्षर मालिकेतील रिकाम्या जागी योग्य अक्षरे भरायची असतात आणि योग्य अक्षरांचा पर्याय चार पर्यायांपैकी निवडायचा असतो. या अक्षरमालिकेमध्ये तुम्हाला अक्षरे मोजली तर असं लक्षात येईल की अक्षरांचा क्रम हा हळूहळू वाढत जातोय. बघा, इथे कसं आहे, ओ, त्याच्यानंतर पी, नंतर क्यू, नंतर आर, नंतर एस आणि नंतर टी. म्हणजे जरी अक्षर तुम्ही मोजलीत तरी त्याचे गट तयार होणार नाहीयेत. तर त्याची लयबद्धता तयार करण्यासाठी खालील पर्यायांपैकी तुम्हाला उत्तर शोधायचं असेल. पहिला पर्याय घेतला, जर आपण इथे पी टाकलं तर तयार होतो गट O P P Q Q Q R R. पण आता हे क्यू तीन वेळा आहे, आर पण तीन वेळा नाहीये. बघा, इथे पहिले ओ एक वेळा आलंय, पी दोन वेळा आलंय, क्यू तीन वेळा आलंय, तर चार वेळा काय येणार आहे, आर येणार आहे. त्यानंतर एस आहे ते एक दोन तीन चार पाच वेळा येणार आहे आणि टी जे आहे ते तुमचं सहा वेळा येणार आहे. यामध्ये हळूहळू अक्षरांचा क्रम हा वाढत गेलेला आहे. बघा, O P P Q Q Q R R R R S S S S S आणि T T T T T T. O हे अक्षर एक वेळा आलंय, पी दोन वेळा, क्यू तीन वेळा, आर चार वेळा, एस पाच वेळा आणि टी सहा वेळा. म्हणजे पर्यायांपैकी तुमचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार.
आता पाहणार आहोत प्रकार पाचवा. हा प्रकार इतर प्रकारांपेक्षा थोडासा वेगळा आहे. यामध्ये पण सारखाच प्रश्न असतो. दिलेल्या अक्षरमालिकेतील रिकाम्या जागी योग्य अक्षरे भरायची असतात आणि चार पर्यायांपैकी ती अक्षरांचा पर्याय तो शोधायचा असतो. सगळ्यात पहिल्यांदा अक्षरे मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, एकूण सोळा अक्षरे आहेत अक्षरमालिकेमध्ये. अशा वेळी आपण चार चारचे गट करतो. तर चारचा गट केला तर एक दोन तीन चार इथं एक गट, एक दोन तीन चार इथे एक गट, एक दोन तीन चार इथे एक गट आणि हा राहिलेल्या अक्षरांचा गट. जर बघितलं तर ह्या अक्षरांची शेवटी बी ए बी असा हा काय आहे, लास्टची तीन अक्षर आहेत. इथे बघितलं तर आपण बी ए बी इथे भरू शकतो, पण या जागेमध्ये काय येणार आहे, बी ए बी हे आपल्याला भरता येणार नाहीये, म्हणजे चार अक्षरांचा गट हा तयार होणार नाहीये. आता तीन अक्षरांचा गट तयार करून लयबद्धता होते का ती पाहावी. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. आता तीन अक्षरांच्या गटामध्ये सगळ्यात जास्त अक्षर असणारा गट आहे तो हा आणि हा किंवा हा. याच्यामध्ये जर बघितलं तर शेवटी इथे बी ए आहे आणि इथे बी ए येऊ शकतं, पण सुरुवातीला बी आहे. जर इथे बी ए घेतलं तर हा जो गट आहे तो काय होणार आहे, एकमेकांपासून वेगळा होणार आहे, म्हणजे इथे लयबद्धता तयार होणार नाहीये. दिलेल्या अक्षरमालिकेत जर अक्षरांचा गट तयार होत नसेल तर एखादे अक्षर वाढते का ते पाहावे. जर ह्या अक्षरमालिकेत नीट पाहिले तर ए बी, परत ए बी बी, परत ए बी बी बी, परत ए बी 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 बी, म्हणजे बी हे अक्षर हळूहळू वाढ चढत्या क्रमाने वाढत जाणार आहे. अक्षरमालिकेत योग्य जर तुम्ही अक्षरे घातली तिथे येणार आहे ए, परत बी, परत ए बी बी, परत ए बी बी बी, परत ए बी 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 आणि ए बी. अशा प्रकारे अक्षरांचा योग्य क्रम तयार होतो. आणि दिलेल्या पर्यायांपैकी आणि दिलेल्या पर्यायांपैकी A B A B B B हा पर्याय योग्य पर्याय असेल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. दिलेल्या उदाहरणांचा वापर करून तुम्ही अक्षरमालिकेवरील प्रश्न सोप्या पद्धतीने सोडवू शकता. तुम्हाला सरावासाठी डिस्क्रिप्शनमध्ये काही प्रश्न दिलेले आहेत, त्याचा सराव करून उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. Thank you.